नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज गुरु पुष्यामृत योगावर एक मूठ तांदूळ इथे ठेवा आणि हा मंत्र बोला, पैशाचा ओघ वाढेल, घरात सुख समृद्धी नांदेल, पैशाची बरकत होईल, पाण्यासारखा पैसा खर्च होणार नाही. मित्रांनो, आजच्या दिवशी गुरुवारच्या दिवशी असा योग बनत आहे ज्यामुळे आज गुरुपुष्यामृत योगाचा मुहूर्त आला आहे. बरेचसे लोक गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी या शुभ मुहूर्तावर खरेदारी करतात. सोने, चांदी, दागदागिने, भांडे असे बरेचसे वस्तू विकत घेत असतात किंवा जमिनीचे व्यवहार करत असतात, काही मोठे पैशांचे कामं असतात ते करत असतात. अशी मान्यता असते की गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी जर आपण काही महत्त्वाचे कामं केले, काही खरेदारी केली तर ती वस्तू आपल्या जवळ राहते, ती कधीच आपल्यापासून लांब जात नाही. म्हणून सोने चांदी घेतली जाते की त्याच्यामध्ये वाढ व्हायला पाहिजे, ती विकण्याची वेळ आपल्याला यायला नको, अशी मान्यता असते. तर आज गुरुपुष्यामृत योग तुम्ही घरच्या घरी राहून हा उपाय केल्याने तुमच्या घरात बरकत होईल, पैशाचा ओघ वाढेल. सगळेच जण सोने चांदी खरेदी करू शकता असं नाही, तर ज्यांना खरेदी करायची असेल त्यांनी अवश्य करावी, पण सगळ्यांनीच हा उपाय, हा तोडगा आज सकाळी, दुपारी, संध्याकाळी जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा करा. फक्त अंधार होण्याच्या आधी सात वाजेच्या आत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यासाठी तुम्ही तुमच्या घरात असलेले, तुम्ही स्वयंपाकासाठी वापरत असलेले एक मूठ तांदूळ घ्यायचे आहे. ज्या व्यक्तीने हा उपाय करायचा आहे त्यानेच घ्यायची, महिला असेल, पुरुष असेल, कोणीही हा उपाय करू शकतात. एक मूठ तांदूळ घेतल्यानंतर ते तांदूळ तुम्ही तुमच्या घरात देवघरात एक पाट ठेवून पाटावर ठेवायचे आहे किंवा देवघरात जागा असेल तर मधोमध ते एक मूठ तांदूळ तुम्हाला ठेवायचे आहे. आणि त्या एक मूठ तांदूळावर लक्ष्मी मातेची मूर्ती ठेवायची आहे. मूर्ती असेल तर मूर्ती ठेवा, फोटो असेल तर फोटो तांदूळावर ठेवायचा आहे. त्यानंतर लक्ष्मी मातेचे पूजन करायचे, हळदी कुंकू अक्षत फुलं वाहून, अगरबत्ती दिवा लावून ओवाळणी करायची, आरती करायची. आणि त्यानंतर तुम्हाला एक मंत्राचा जप एक माळ करायचा आहे. श्री महालक्ष्मी नमः, श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप संपूर्ण एक माळ करायचा. त्यानंतर हात जोडून लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची, आमच्या घरात बरकत ठेव, पैशाची समस्या दूर कर, आर्थिक अडचणी दूर कर, सुख समृद्धी घरात नांदू दे. अशी प्रार्थना करून झाल्यानंतर देवीला जोही आपण स्वयंपाक केला असेल तो नैवेद्य दाखवावा किंवा दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा किंवा खिरेचा नैवेद्य दाखवावा, जशी आपली इच्छा तसा नैवेद्य आपण दाखवू शकतात. त्यानंतर हात जोडून नमस्कार करून तिथून उठायचा आहे. आणि उद्या दुसऱ्या दिवशी म्हणजे हा उपाय झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही लक्ष्मी मातेची मूर्ती लक्ष्मी मातेच्या जागी ठेवून द्या. ते तांदूळ आहे ते एका कागदात किंवा सफेद रंगाच्या कापडामध्ये बांधायचे आहेत आणि तिजोरीत, गल्ल्यात, दुकान असेल दुकानात, ऑफिस असेल ऑफिसमध्ये थोडे थोडे सगळीकडे ठेवले तरी चालतात किंवा आपल्या फक्त तिजोरीत ठेवले तरी चालतात. अशा रीतीने हा उपाय तुम्हाला गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी करायचा आहे. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.